मित्रांनो, SMB preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, हिंगोली पोलीस पाटील भरतीचे जे काही पेपर आहेत पहा, हे 8 फेब्रुवारीला होणार आहेत पहा. कधी? 8 फेब्रुवारीला. त्यासाठी आपण IMP असा संच घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओची PDF तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकलेली मित्रांनो, त्या ग्रुपला तुम्ही नक्की जॉईन व्हा. त्या ठिकाणी ही PDF मी टाकणार आहे बघा. त्यासोबत टेलिग्राम ग्रुपसुद्धा जॉईन करा आणि मित्रांनो, ह्या PDFसाठी नक्की ग्रुप जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, जे काय आपल्या व्हिडिओचं नाव दिसतंय त्यावर तुम्ही टच केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या ठिकाणी दिला असेल की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी लिंक, त्या निळ्या लिंकवर क्लिक करा. ओके ओके दाबत चला, डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हाल. चला, जास्त काही सांगत नाही मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी आपल्याला 3 सेकंद मिळतील. 3 सेकंदामध्ये उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. पहा, प्रश्न क्रमांक पहिला मित्रांनो, ऑक्टोबर 2025 मध्ये इंडियन क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष कोण बनले आहेत? चला, एकदम IMP प्रश्न आहे. उत्तर देण्यासाठी आपल्याला 3 सेकंद आहे. पहा, व्हिडिओ पॉज करून उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, ऑप्शन क्रमांक 1 शांता रंगास्वामी याचं योग्य उत्तर आहे. पहा, दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 हा कोणाला देण्यात आलेला आहे? पहा, चला द्या उत्तर. खूप IMP प्रश्न आहे. उत्तर देण्यासाठी आपल्याला 3 सेकंद मिळतील. दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 हा कोणाला देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 मित्रांनो, मोहनलाल. लक्षात ठेवा, मोहनलाल यांना हा देण्यात आलेला आहे. पहा, चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 3 आहे की राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2025 चे मानकरी कोण आहे? चला द्या उत्तर. अतिशय IMP प्रश्न आपण घेऊन आलोय की राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार 2025 चे मानकरी कोण आहे? चुकलं तरी चुकू द्या, परंतु उत्तर टाईप करा. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 जयंत नारळीकर. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 4 जयंत नारळीकर. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन 2025चा प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार कोणास प्राप्त झाला आहे? चला, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार कोणाला प्राप्त झालेला आहे? तर मित्रांनो, कोणाला प्राप्त झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 विनोद शिरसाट. ऑप्शन क्रमांक 3 विनोद शिरसाट यांना हा प्राप्त झालेला आहे. पहा, दरवर्षी राष्ट्रीय शिक्षण दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? चला त्या उत्तर. राष्ट्रीय शिक्षण दिवस हा कधी साजरा केला जातो असा विचारलंय. उत्तर देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळतील. तर लक्षात ठेवा मित्रांनो, 11 नोव्हेंबर. कधी? 11 नोव्हेंबरला हा साजरा केला जातो. नेक्स्ट आहे पहा, ग्लुकोमिया. काय प्रश्न आहे मित्रांनो, ग्लुकोमिया हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवाला होतो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1 डोळ्याला होतो. पहा, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? सांगा पटकन, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते?
तर बघा लोह, ऑप्शन क्रमांक 1 लोहाची आवश्यकता असते. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी 10,000 प्रश्नांची PDF तयार केलेली पहा. तर मित्रांनो गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, अशी संधी पुन्हा मिळत नसते पहा. आता ही भरती झाल्यानंतर जेव्हा ते रिटायर होतील किंवा जेव्हा जागा निघतील तेव्हाच भरती निघणार आहे. त्यामुळं गावातल्या गावात नोकरीचा चान्स कधीच सोडायचा नसतो पहा. बघा आज आपल्याला बघा या ठिकाणी गावातल्या गावामध्ये नोकरीचा चान्स भेटणार आहे, त्यामुळं अभ्यास एकदम कसून करायचा आहे. आणि बघा कमी वेळेमध्ये आता एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही. तुम्हाला हिंगोली जिल्ह्याचे प्रश्न, त्याचबरोबर इतर GK, विज्ञान बरोबर सगळं काही मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 249 रुपयाला पहा. तुम्हाला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपे करायचं आहे या नंबरला पहा. 9325230840 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. यावरती बघा 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे हा स्कॅन करून सुद्धा मित्रांनो तुम्ही 249 रुपये सेंड करू शकता. त्यामुळे मित्रांनो जास्त काही विचार करू नका, लवकरात लवकर सर्वांनी PDF घेऊन टाका. फक्त 249 रुपयाला PDF मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला सर्व विषय मिळणार आहेत पहा. कारण की बघा एकदा वेळ निघून गेल्यानंतर आपल्या हातामध्ये काहीच राहणार नाहीये मित्रांनो. शेवटची संधी समजून अभ्यास करा, कारण की पहा ही वेळ पुन्हा नाही आपल्याकडे. त्यामुळं हे जे काय 10,000 प्रश्न मित्रांनो रात्रंदिवस वाचत राहा, नक्की यश आपल्या हातामध्येच आहे पहा. 249 रुपये तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत पहा. हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, तसेच व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे. त्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी 249 रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल पहा. आणि जितका उशीर कराल तितका आपल्या या ठिकाणी तोटा होणार आहे पहा. कारण की जर तुम्ही आता PDF घेतली तर पेपर होईपर्यंत आपली 2-3 वेळेस तरी रिव्हिजन होणार आहे आणि जास्त रिव्हिजन झाली तर स्कोरिंगसुद्धा वाढतं पहा. रिव्हिजनला खूप महत्त्व आहे या ठिकाणी, तुम्हाला सगळं काही मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर ही PDF घेऊन टाका आणि मित्रांनो उशीर करू नका. ज्याचा उशीर होईल त्याचा या ठिकाणी मार्क हुकला आणि तो मेरिटमधून बाहेर पडला, म्हणजे आपली गावातल्या गावात असणारी नोकरी गेली. कारण की पहा जागासुद्धा या ठिकाणी थोड्याच आहेत पहा. लवकरात लवकर घेऊन टाका, जास्त काही सांगत नाही. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी मला मेसेज करा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल पहा. खालीलपैकी कोणतं उदाहरण हे प्रोटोझोआ या संघ प्रकारामध्ये येत नाही? चला द्या उत्तर. 7वी 8वीच्या पुस्तकामधला प्रश्न आहे मित्रांनो. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 हायड्रा याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो खालीलपैकी कोणता प्राणी हा सस्तन गटामधला आहे? बघा सस्तन गटामधला प्राणी ओळखायचा आहे. कबूतर नाही बघा, शहामृग पण नाही, पेंग्विन पण नाही, परंतु वटवाघूळ मित्रांनो काय आहे? सस्तन गटामधला प्राणी कोण? वटवाघूळ. नेक्स्ट मित्रांनो मानवी शरीरात सर्वात मोठं हाड कोणतं आहे? अतिशय IMP प्रश्न आहे की मानवी शरीरातील सर्वात मोठं हाड कोणतं आहे?
तर मित्रांनो मांडीचं हाड. बघा पर्याय 1 आणि 2 समान, मांडीचं हाड याचं योग्य उत्तर होईल. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणी सुरू केलेला आहे पहा, द्या उत्तर. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणी चालू केलेला आहे पहा. आपल्याला उत्तर देण्यासाठी 3 सेकंद मिळत आहेत. तर बघा केंद्र सरकारने हा चालू केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 केंद्र सरकार. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर सर्वांना खुलं व्हावं म्हणून महाराष्ट्रामध्ये जनमत संघटित करणारे विठ्ठल मंदिरासमोर प्रांतिक उपोषण करणारे व्यक्तिमत्व कोणतं आहे? द्या उत्तर मित्रांनो, खूप सोपा प्रश्न आहे. तर कोण होते मित्रांनो? साने गुरुजी. ऑप्शन क्रमांक 3 साने गुरुजी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवायचं आहे साने गुरुजी. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या सणाच्या दिवशी वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते? द्या उत्तर. वडाची पूजा कोणत्या सणाच्या दिवशी केली जाते? तर वटपौर्णिमा, लक्षात ठेवा वटपौर्णिमा. केदारनाथ हे कोणत्या राज्यात आहे पहा. केदारनाथ हे कोणत्या राज्यात आहे? चला द्या उत्तर, 3 सेकंद मिळतील. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 उत्तराखंड आपलं बरोबर उत्तर आहे पहा. भारतामधील आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक कोण होते? अतिशय IMP प्रश्न मित्रांनो, की आपल्या भारतामधील आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक कोण होते? याचं उत्तर देण्यासाठी आपल्याला 3 सेकंद आहेत. एकदम सोपा प्रश्न आहे पहा. बरोबर आहे सर्वांचा. ऑप्शन क्रमांक 2 बघा शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज मित्रांनो हे वसतिगृहाचे जनक तसेच आरक्षणाचे जनक म्हणून त्यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न मित्रांनो, चांदोली धरण हे कोणत्या नदीवरती? द्या उत्तर. चांदोली धरण हे कोणत्या नदीवरती आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 वारणा नदी. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे वारणा नदी. नेक्स्ट मित्रांनो, मध्यवर्ती कंद पिके संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? सांगा पटकन. तर तिरुवनंतपुरम मित्रांनो आपलं योग्य उत्तर आहे पहा. मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? चला द्या उत्तर. मुंबई हाय हे उत्तर कोणत्या, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर पेट्रोलियम आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. संत जनार्दन स्वामी महाराजांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? सांगा. संत जनार्दन स्वामी महाराजांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कोपरगाव हे आपलं योग्य उत्तर होईल पहा. नागपूरजवळ टिंबटिंब या ठिकाणी संरक्षण साहित्याचा कारखाना आहे. नागपूरजवळ कोणत्या ठिकाणी संरक्षण साहित्याचा कारखाना आहे? चला द्या उत्तर. तर ऑप्शन क्रमांक 1 मित्रांनो अंबाझरी हे याचं योग्य उत्तर आहे बा. लक्षात ठेवायचं आहे अंबाझरी.
21 नंबरचा प्रश्न आहे पहा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये वन विभागाचं लाकूड संकलन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? कोणत्या ठिकाणी मित्रांनो? आल्लापल्ली या ठिकाणी पहा. ऑप्शन क्रमांक 2 आल्लापल्ली. महात्मा गांधी यांची हत्या कधी झाली? चला द्या उत्तर. महात्मा गांधी यांची हत्या कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 3 1948ला महात्मा गांधी यांची हत्या झाली पहा, 1948ला. महाराष्ट्राचे लोकनृत्य कोणतं आहे? आपल्या महाराष्ट्राचं लोकनृत्य कोणतं आहे? चला द्या उत्तर. कोणते पहा? लावणी पहा, लक्षात ठेवा लावणी. भारतीय राज्य घटनेने केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? किती मित्रांनो? 500 इतकी पहा. किती? 500. नेक्स्ट पहा, पोलिसांशी संबंधित असलेल्या CBIचा लॉंग फॉर्म काय आहे? बघा CBIचा लॉंग फॉर्म आपल्याला विचारला आहे, तर बघा याचा करेक्ट आन्सर आहे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन. लक्षात ठेवा, सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, लाली या शब्दाचं वचन बदलून येणारं रूप आपल्याला शोधायचं आहे पहा. लाली, लालीचा मित्रांनो काय राहील? लालीच राहील पहा. तेलुगू भाषिक नसलेला शब्द ओळखायचा आहे पहा, तर कोणता आहे पहा? खलबत्ता हा तेलुगू भाषेतला नाही आहे. आमचे एक ग्रामस्थ कलेक्टर कचेरीमध्ये कारकून असल्यामुळे त्यांच्याकडे आम्ही बिराड ठेवलं, यामध्ये कर्म ओळखायचं आहे पहा आपल्याला. बघा कर्म ओळखायला लावलंय, ओळखा पटकन. तर बघा ठेवणारं काय आहे? बघा बिराड ठेवलं. काय ठेवलं? बिराड ठेवलं. समजलं? अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायला लावलाय, तर उन्मुख, ऑप्शन क्रमांक 2 उन्मुख हे आपलं योग्य उत्तर होईल. काय? उन्मुख. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओचा सुद्धा फायदा होणार आहे. आणि लगेच फोनपेमध्ये घुसा मित्रांनो, आणि लगेचच्या लगेच मित्रांनो या ठिकाणी 249 रुपये या नंबरला फोनपे गुगल पे करा, मी तुम्हाला सगळ्या PDF एका मिनिटामध्ये पाठवून देणार आहे पहा. बघा पैसे आज ना उद्या कमावता येतील, परंतु गेलेली वेळ आणि नंतर येणारा पस्तावा हा आपला कधीच भरून येणार नाही. एकदा मित्रांनो आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब लागला तर 100% आपल्याला या ठिकाणी फायदाच होणार आहे पहा. कारण की ही नोकरी सोडू नका, होता होईल तेवढे वाटेल तेवढे प्रयत्न करा, परंतु अभ्यास करा. राहिलेला वेळ आहे आपल्या हातामध्ये आणि या संधीचा सोनं करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा लवकरात लवकर सर्वांनी या ठिकाणी PDF घेऊन टाका मित्रांनो. फोनपेमध्ये जा लवकर, लवकरात लवकर, किंवा हा जो काही QR आहे हा स्कॅन करून लवकरात लवकर पेमेंट करा, किंवा फोनपे गुगल पे नंबर आपला हाच आहे पहा, त्यामुळे या नंबरला तुम्ही लगेच पेमेंट करा आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईन आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. कारण की मित्रांनो वेळ फार कमी आहे आणि अशी सुवर्ण संधी आपल्याला भेटलेली आहे की पुन्हा भेटण्याची शक्यता कमी पहा. त्यामुळे आलेल्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही मित्रांनो, गावातल्या गावामध्ये आपली नोकरी पहा.